खुर्ची आणू नका, गलगल खुर्ची आणायची नाही. सूचना पहिले लक्षात आले, गलगल बोलायचं नाही. पण दुसरी सूचना, आपल्यापैकी कोणी नाश्ता करायचा राहिला असेल तर चालू आहे व्यवस्था तिथं. करायचं कोणा नाश्ता? तिसरी सूचना, तिथला कार्यक्रम 10:30 11च्या आसपास संपला की तुमच्या विषयी आजचा संपतोय. फक्त ज्यांना ज्यांना बक्षीस आहे ते मुलं थांबतील. तुम्हाला नेण्याची, आणण्याची, सांभाळण्याची जबाबदारी आम्ही आज घेणार नाही. ज्यांना कोणाला कार्यक्रमाला यायचं आहे नंतर ते आपल्या आपल्या जबाबदारीने येतील पालकाला घेऊन. संध्याकाळच्या वेळेचा कार्यक्रम सुद्धा जर यायचा असेल गावातल्या सुद्धा मुलींना किंवा मुलांना, तर आपल्या आपल्या पालकाच्या जबाबदारीवर यायचं. तुमच्या तुमच्या जबाबदारी यायचं, तुमच्या तुमच्या जबाबदारीवर जायचं. सूचना लक्षात आली? इकडं तिकडे विनाकारण भटकायचं नाही. तुमचा कार्यक्रम संपला की इथं थांबायचंच नाही आज. लक्षात आलंय? लक्षात आले?
आयोजन आहे. आपल्या अंगी असणारे जे गुण या व्यासपीठामार्फत सर्व समाजासमोर येतील, पुढं मीडियावर जातील आणि मग आपल्या या गुणांना चांगली प्रेरणा मिळाली, व्यासपीठ मिळालं. या अनुषंगाने या दुसऱ्या मृदगंध साहित्य संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी या बालशक्ती या उपक्रमाचं सत्राचं आयोजन आहे. विशेष करून या सत्रामध्ये आपल्या अंगी असणारे हे सर्व गुण व्यक्त करण्याचं एक चांगलं व्यासपीठ आहे. तरी या सर्व व्यासपीठाच्या माध्यमातून आपण सर्व विद्यार्थ्यांनी, या परिसरातील मुलांनी सहभाग नोंदवावा आणि आपल्या गुणांना वाव द्यावा. मग आपल्या अंगी असणारे कवितेचे.